नमस्कार, मी seema पाटील, sugran seema या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. मंडळी, आज आपण करणार आहोत कप्प्यात लपलेल्या कोलंब्या. माशांमध्ये भरपूर प्रोटीन्स आणि भरपूर कॅल्शियम असतं, जे मुलांच्या वाढीसाठी अत्यंत आवश्यक असतं. पण आम्ही मुलं मासळीच खायचो नाही. मग माझी आई आम्ही मासळी खावी यासाठी अनेक युक्त्या करायची. बऱ्याचदा ती माशांचे छोटे छोटे तुकडे करायची आणि त्याला मीठ, हलकासा मसाला, हळद, आलं लसणाची पेस्ट असं काही बाई लावून मॅरिनेट करून ठेवायची आणि नंतर मग ती निखाऱ्यावरती किंवा कधीकधी तव्यावरती थोडंसं तेल लावून त्यावरती खरपूस ते माशांचे तुकडे भाजायची. एक खरपूस भाजलेले माशांचे तुकडे ती कशा कशामध्ये घालून आम्हाला खायला द्यायची, पण आम्हाला अजिबात कळायचं नाही की आपण मासळी खातो आहोत. आज आपण तिची अशीच एक तिने शोधलेली एक रेसिपी करणार आहोत, ती म्हणजे कप्प्यात लपलेल्या कोलंब्या. सुरुवात करूया. कोलंब्या करण्यासाठी मी हे सामान घेतलं आहे. ह्या मी ना 200 रुपयाच्या ह्या कोलंब्या घेतलेल्या आहेत आणि त्या कोलंब्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत सुरीनी. आपण जर मोठ्या कोलंब्या ठेवल्या तर त्या आपल्या कप्प्यांमधून बाहेर येतील, त्या लपणार नाहीत, म्हणून त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. मीठ घेतले, हे लाल तिखट घेतले, हिंग, एक टोमॅटो बारीक चिरून घेतले आहे, कोथिंबीर, हे तांदूळाचं पीठ घेतले, तेल वापरणार आहे, कोकम, हे आलं आणि लसणाची भरड आहे, ही कोथिंबीर आणि मिरचीचं वाटण आहे, धणा पावडर, हळद आणि हे 2 मध्यम आकाराचे कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत. प्रथम आपण जे ह्या कोलंब्या घेतलेल्या आहेत त्या मॅरिनेट करून घेऊया. म्हणून मी एका डिशमध्ये ह्या कोलंब्या काढते. त्या मी स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, निवडून स्वच्छ धुवून घेतले, मधला दोरा वगैरे सर्व काढलेला आहे आणि मगच त्याचे तुकडे केलेले आहेत. आता त्याच्यामध्ये थोडीशी आपण हळद घालूया, थोडा एक पाव चमचा. आणि हे जे मिरची आणि कोथिंबीरीचं वाटण घेतलं, हिरवं वाटण म्हणतो आम्ही त्याला, ते पण त्याला लावून ठेवूया. किंचितसं आपण मीठ पण घालूया त्याच वेळेला. साधारण 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करून नंतर बाजूला ठेवूया. आणि आपण जे कप्पे करणार आहोत त्यासाठी पीठ तयार करून घेऊया. म्हणून मी हा बाउल घेतला आहे आणि हे तांदळाचं पीठ आहे. साधारण मी 4 किंवा 5 चमचे हे तांदळाचं पीठ घेते आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं अंदाजाने मीठ घालूया आणि थोडं थोडं करत आपण पाणी घालणार, एकदम जास्त घालायचं नाही कारण मग आपल्याला अंदाज येणार नाही आणि एकदम पातळ पीठ करायचं नाही, आपल्याला मध्यम पीठ करायचं आहे कप्पे करण्यासाठी.
आपलं हे कप्प्यांचं पीठ करून झालेलं आहे. एकदम मी पातळ केलेलं नाही आहे आणि एकदम जाडसुद्धा केलेलं नाही. आता हे आपण आपलं पीठ बरोबर झालेलं आहे की नाही हे ओळखायचं कसं, तर हा चमचा आहे त्यातून पीठ आपण खाली टाकल्यानंतर चमच्याच्या मागची जी बाजू आहे तिथे अशी रेघ ओढायची आणि ती जर एकत्र झालं नाही परत पीठ तर आपल्या पिठाची कन्सिस्टन्सी बरोबर आहे असं समजायचं. आता हे पीठ एक साधारण 5-7 मिनिटं आपण बाजूला ठेवूया, रेस्ट करत ठेवूया आणि तोपर्यंत आपण कोलंबीला फोडणी देऊया. मी एक कढई ठेवली आहे गॅसवरती, मध्यम गॅसवरती, आणि ही कढई तापली की मग आपण त्याच्यामध्ये थोडं तेल घालणार आहोत, साधारण 3 चमचे तेल तापलं की मग त्याच्यामध्ये आपण हिंग घालणार आहोत. हिंग चांगलं फुलू दे. हिंग फुलले, आता आपण आलं आणि लसणाची भरड घालूया. गॅस मध्यम ठेवूया आणि त्याच्यामध्ये आता आपण हा बारीक चिरलेला कांदा घालणार आहोत. कांदा जरा जास्त घालायचा याच्यामध्ये, या रेसिपीला कांद्याचा जरा गोडवा चांगला वाटतो, पण कांदा चिरताना मात्र बारीक चिरायचा, जाड अजिबात नाही चिरायचा, कारण कांदा जर असा जाड केला ना तर तो एक दाताखाली येतो आणि दुसरं म्हणजे त्या कप्प्यांमधून निसटतो आणि बाहेर येतो. म्हणून आपण अगदी बारीकच चिरायचा, शक्य होईल तेवढा बारीक. कांदा मऊ होण्यासाठी आपण एक साधारण 1.5-2 मिनिटं झाकून ठेवूया. गॅस मी मध्यम ठेवलाय. झाकण काढूया आपण. कांदा जरा परतून घेऊया. मऊ झालाय कांदा आपला आणि त्याच्यावरती ग्लेज पण आलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालूया आधी, म्हणजे आपला कांदा शिजायला मदत होईल. मॅरिनेट करताना कोलंबीमध्ये आपण मीठ घातले म्हणून त्या अंदाजानेच घालायचं. आणि याच वेळेला थोडीशी हळद पण घालते मी. साधारण 1 चमचा भरून मी धणा पावडर टाकते आणि हे लाल तिखट घेतले मी, ते पण मी साधारण जरा जास्तच घालते कारण आपण कप्प्यामध्ये करणार आहोत, त्यामुळे लाल तिखट मी जरा जास्त घालते. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही कमी घातलं तरी हरकत नाही, पण आम्हाला जरा झणझणीत तिखट आवडतं म्हणून मी जरा जास्त घातले. आता आपण या स्टेजला टोमॅटो बारीक चिरलेला आहे तो पण टाकूया. आता आपण मीठ मसाले घातलेलं आहे, टोमॅटो कांदा सगळं टाकले. आता 2-3 मिनिटं ना आपण झाकून ठेवूया आणि मध्यम गॅसवरती वाफवून घेऊया हे सगळं टोमॅटो कांदा वगैरे, म्हणजे ते एकजीव होणं गरजेचं आहे त्यासाठी. 2-3 मिनिटं झाले, झाकण काढूया आपण. आता कांदा टोमॅटोला पाणी सुटलेलं आहे आणि मऊ पण झालेलं आहे. आता आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया आणि 2 कोकमं घेतलेली आहेत मी, ही 2 कोकमं पण घालूया.
कोकमामुळे काय होईल, आपण मीठ आधीच टाकलेलं आहे, पाणी सुटेल टोमॅटो आणि कांद्याला आणि त्याचा आंबटपणा पण उतरेल. आणि नंतर मग एखाद मिनिट आपण आता ठेवणार आहोत झाकून आणि नंतर मग आपण कोलंब्या टाकणार आहोत. झाकण काढून पाहूया. कोकमाचा आंबटपणा आपल्या मिश्रणामध्ये उतरलेला आहे. मॅरिनेट करून ठेवलेल्या या कोलंब्या आहेत त्या आपण आता त्याच्यामध्ये घालूया. छान ढवळले आता आपण. आता कोलंबी त्या आपला जे कांदा टोमॅटो वगैरे घातलेला आहे त्या मिश्रणामध्ये चांगली एकजीव व्हावी आणि त्याचे मसाले कोलंब्यामध्ये मुरावेत यासाठी एक साधारण 3-4 मिनिटं आपण झाकून वाफवून घेणार आहोत. झाकण काढूया आता. छान कोलंबीला आपल्या छान असा रंग पण छान आले आणि तेल सुटलेलं आहे मसाल्याला. कोलंबी जास्त शिजवायची नाही, जरा जास्त शिजवली तर ती कडक कडक होत जाते, त्यामुळे तिचा आपल्या नरम कोलंबी खायला आवडते. त्याच्यामुळे आपण आता गॅस घालवूया. आपली झालेली आहे कोलंबी, पटकन शिजते ती. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालते, तिचा स्वाद कोथिंबीरचा छान येतो. आता हे कोलंबी आपली थोडी थंड होऊ दे आणि थंड झाली की मग आपण कप्पे करायला सुरुवात करूया. आता आपण कोलंबीचे कप्पे करायला सुरुवात करूया. त्यासाठी मी गॅसवरती मध्यम गॅसवरती एक तवा ठेवलेला आहे. तवा तापला की आपण त्याला तेल लावून घेणार आहोत. छान सगळीकडून लावून घ्यायचं तेल. आपण हे तांदळाच्या पिठाचं जे पीठ केलेलं आहे म्हणजे पाणी घालून ते आपले रेडी आहे. तवा छान तापला की आपण त्याच्यावरती घावन घालणार आहेत. वरून परत थोडंसं तेल घालूया आणि झाकून ठेवूया आपला घावन. गॅस मध्यम ठेवलेला आहे मी. माझे व्हिडिओ तुम्ही भारतातील कुठच्या भागातून बघता आहात ते कमेंटद्वारे मला जरा कळवलं तर मला समजेल की माझे व्हिडिओ भारतामध्ये कुठे कुठे बघितले जात आहेत. आणि रेसिपीज जर माझ्या आवडत असतील तर त्याप्रमाणे कमेंट करा, नसतील आवडत तरीसुद्धा कमेंट करा आणि तुम्हाला कोणत्या रेसिपीज हव्यात त्याही तुम्ही आम्हाला सांगू शकता, त्या करण्याचा आम्ही नक्कीच प्रयत्न करू. साधारण 1.5-2 मिनटं झालेली आहेत. आता आपण कालथा घालून बघूया आपला घावन झालाय का, सुटलाय काय, तर सुटलेला आहे म्हणजे तो शिजलेला आहे. आता काय करायचं, मी गॅस स्लो आणि मध्यम याच्यामध्ये ठेवलेला आहे. आता काय करायचं, आपला जो हे तयार झालेलं आहे ना कोलंबीचं सारण, त्या कोलंबी आता आपण लपवायला सुरुवात करायच्या. तर कशा करायच्या, तर एक थोड्या भागावरती आपण हे जे सारण आहे ते घालायचं.
थोडं थोडं सगळीकडे घालायचा प्रयत्न करायचा. आणि घावणाची ही बाजू आहे ती ह्याच्यावर ठेवायची आणि कोलंब्या झाकून टाकायच्या. आता काय करायचं तर ही बाजू उरलेली आहे तिथे परत तेल लावायचं ब्रशनी, पुन्हा ढवळून घ्यायचं पीठ, जरा गॅस वाढवायचा आणि हा ghawan टाकायचा. ghawan कसा टाकायचा तर त्याला जोडून इथून सुरुवात करायची घालायला आणि तळसा आकार द्यायचा. म्हणजे ghawan जोडलेला पाहिजे ह्या बाजूने, मध्ये फट ठेवायची नाही अजिबात, हा असा जोडलेला पाहिजे तरच ते एकमेकाला जोडतील आणि मग ते आपण कप्पे कप्पे तयार करू शकू. आणि त्याच्यावरती थोडंसं मी तेल घालते आणि 2 मिनटं आपण 1.5-2 मिनटं झाकून ठेवूया. गॅस स्लो करते, स्लो आणि मध्यम याच्यामध्ये ठेवायचा. साधारण 1.5 मिनिट झालेला आहे, झाकण काढूया. आणि हे आपले सारण आहे, सारण आता ह्या भागाला लावायचं आपण. सारण म्हणजे कोलंबीचं, कांदा, टोमॅटोचं घालायचं याच्यावरती. आता काय करायचं, हा जो घावणाचा भाग आहे हा ह्याच्यावर ठेवायचा. आता ह्या बाजूला आपण तेल लावून घ्यायचं, पीठ ढवळून घेऊया पुन्हा आणि त्याच्या बाजूने बरोबर आपण घालायला सुरुवात करायची. असं का करायचं तर आपल्याला तो ghawan चिकटला पाहिजे एकमेकांना, त्यासाठी. आणि जर असं तेल लावू, झाकून ठेवूया पुन्हा. 1-1.5 मिनिट झाले, काढूया झाकण. गॅस थोडा वाढवूया आणि आता हे सारण आहे ते ह्या घावणावरती घालूया. असे तुम्ही कप्पे न 6, 8, 10 वाटेल तुम्हाला वाटेल तेवढे तुम्ही कप्पे करू शकता आणि त्याच्यामध्ये या कोलंब्या लपवू शकता. आता काय करायचं, हा भाग आहे घावणाचा, हा भाग असा उलटायचा आणि त्याच्यावर ठेवायचा, झाकण देऊन ठेवूया. 1.5 मिनिट झालेला आहे, झाकण काढूया. आपल्या घावणाला रंग पण असा सुंदर येतो सोनेरी रंगाचा, कारण मसाला घातलाय आपण कोलंबीमध्ये, त्यामुळे घावणाला आपला सोनेरी रंग येतो. आता ह्या बाजूला त्याला चिटकून असा पीठ घालायचं आणि एक ghawan करायचं. घावणाला जाळी पण पडते बघा, इथे पडलेली दिसते ना इथे. हे ghawan दिसायलाही सुंदर दिसतात आणि चवीला पण उत्कृष्ट लागतात. सारण घालूया, झाकून ठेवूया. असं मी साधारण 7 ते 8 कप्पे करून घेते आणि तुम्हाला फायनल दाखवते कोलंबे लपलेले कप्पे कसे दिसतात आपले तांदळाच्या पिठाचे. आपल्या कप्प्यामध्ये लपलेल्या कोलंब्या तयार आहेत. छान जाळी सुटलेली आहे, रंग पण सोनेरी सुंदर आलेला आहे मसाल्यामुळे. आता आपण तो कट करूया.
आपले कोलंबी लपलेले कप्पे असे दिसत आहेत. आपण साधारण ६ कप्पे केलेले आहेत आणि प्रत्येक कप्प्यामध्ये आपण कोलंब्या लपवलेल्या आहेत. आपल्या कप्प्यांना छान जाळी पण सुटलेली आहे आणि रंगही सुरेख आलेला आहे. यापुढे आपण आठवड्यातून दोनदा भेटणार आहोत, मंगळवारी आणि शनिवारी दुपारी 2 वाजता. रेसिपी आवडली असेल तर शेअर अँड लाईक करा. पुन्हा भेटूया. नमस्कार.